आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
दिव्यांगावर मात करत एखादा तरुण ज्यावेळेस पुढे जातो त्यावेळेस निश्चितच तो एक समाजासाठी आदर्श ठरतो, तरुणांसाठी आदर्श ठरतो आणि तरुण समाजापेक्षा तो त्याच्या समवयस्क जे मित्र असतात त्यांच्यासाठी तो आदर्श ठरतो. असाच आपल्यासोबत आज आहे आदित्य घुले, ज्यानं अपंगत्वावर दिव्यांगावर मात करत बुद्धिबळाच्या जोरावर, हो बुद्धिबळ म्हणजेच बुद्धिबळाच्या खेळाच्या जोरावर त्याने एक संधी प्राप्त केली आहे. आपण त्याच्याकडून ती जाणून घेणार आहोत की काय संधी प्राप्त केली आहेस. मला सांग तुझ्याबद्दलची काय माहिती, कसा आलास तू या बुद्धिबळाकडे, कसा गेलास, काय काय आवडतं तुला,
मला 2017मध्ये मला याची चेसची आवड झाली.
कितवीला होतास त्यावेळेस तू?
तेव्हा मी 6वीत होतो.
बर.
तेव्हा मी पोरं खेळत होते, chess आणला होता, सगळं गोळा झाला होता. मला वाटलं हे काय खेळायला, मग मला त्याचा इंटरेस्ट झाला.
अच्छा. हम्म.
तिकडे मी मॅचेस खेळालो असे ते पोरांपोरांमध्ये.
हम्म, हम्म. मित्रमित्रांचे.
हां, मग मला इंटरेस्टिंग वाटलं की इतके 64 कमी घरात एवढं सगळं होऊ शकतं, खूप काही होऊ शकते.
हम्म, हम्म.
घोडा तिकडे जाऊ शकतो, हाती इकडे जाऊ शकतो.
बर.
एवढं कमी कमी स्क्वेअरात बी वेगळं वेगळं नवीन, हा गेम नवीन नवीन असतो ना.
हो हो, म्हणजे सगळ्यांनाच तो आवडेल असं नाही तो.
तर हां, आणि मला दुसरं कारण होतं की मला मोबाईलकडून दूर व्हायचं होतं.
बर बर.
तर ते आहे.
मोबाईल दिला होता का पण तुला दूर व्हायचा विषय आहे तर?
हो, हो.
<laughs>
तेव्हा मोबाईल भेटला होता 2017ला.
बरं बरं. मग हे खेळत असताना निश्चितच ह्याला सवय करावी लागते, प्रॅक्टिस करावी लागते, तर हे कोणासोबत आणि कसा पुढे आलास आता?
हं. मी मग 2018मध्ये हां, मोबाईलनंच मला कोर्स सापडले.
बर.
मीच शोधलं ऑनलाईन.
मोबाईलवरूनच कोच सापडलं, म्हणजे मोबाईलचा तो एक फायदा झाला तुला तो.
हां, हो.
बर.
तर मग मला सतीश ठाकूर सर भेटले. त्यांना घरी बोलवलं.
हम्म, हम्म.
त्यांना बोलणे केले माझ्या पप्पाशी.
बर.
मग मग ते शिकवायला लागले. मग कृष्णा सर शिकवायला लागले, कृष्णा ठाकूर सर. हं.
हे शिकत असताना तू काही ध्येय ठेवलं होतंस का की आपल्याला आता कुठपर्यंत जायचं आहे, कसं करायचं आहे, काय काय?
नाही.
खेळत गेलास, खेळत गेलास, खेळत गेलास.
हां, माझं सरचं ध्येय होतं की असं असं करायचं, मेडल आणायचं, वर्ल्डमध्ये जायचं. ते ठाकूर सरची मेहनत आहे, त्यांचं ध्येय होतं ते, मी फक्त फॉलो करत गेलो.
दिव्यांग हा दिव्यांग नसतो, त्याच्यात काहीतरी कलागुण असतात, फक्त ते बाहेर यायला वेळ लागतो आणि ते आल्यानंतर मग समाजाला त्याची किंमत कळते.
हं.
आता तुझी किंमत पूर्वी कळत नसेल, पण आता ज्यावेळेस तू हे मेडल मिळवून आलास त्यावेळेस समाजाला तुझी किंमत कळायला लागत असेल. त्याच्यामुळे तुझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला आहे का लोकांचा?
हां, ते तर असणारच.
<laughs>
ते काय होते, काय प्रवृत्ती असते माणसाची.
बर.
थोडंसं वेगळं झालं ना माणूस, समजा कलर स्किन, आपली लँग्वेज बोलणं नाही आलं, तर माणूस घाबरायला लागतो त्याला.
हां. बर बर.
मग त्याला आपण साईडला काढायला लागतो.
तू हे सगळं अचिव्हमेंट केलीस आणि जालन्यात परत आलास, त्यावेळेस काय वाटलं तुला? कसं झालं स्वागत तुझं?
असंच वाटलं, जिंकलो, ठीक आहे. मग आता पुढे, आता पुढची टुर्नामेंट.
हां, मग ते आता पुढची टुर्नामेंटची काय सोय आहे, कधी आहे ती?
आता मी पहिले तर कॉलेज स्टेट खेळ इंदोरला आहे, मग नंतर नॅशनल खेळ, मग नंतर वर्ल्ड खेळ.
बर.
समजा नॅशनलमध्ये चांगलं आलं तर वर्ल्ड खेळ असं.
आता ज्यावेळेस तू हे खेळायला गेलास, परदेशात गेलास, ते कसा गेलास, कोणासोबत गेलास, काय आठवणी सांगशील तिकडच्या?
मी पप्पासोबत गेलतो.
कुठे गेला होतास, कसा गेला?
किर्गिस्तान बिशक कॅपिटल होते बिशक. तर बिशकमध्ये गेलो पप्पासोबत. पहिली वेळेस होतं, पप्पा आणि मी एकटे गेलतो विदेशामध्ये. अजून ही पहिली वेळेसच होती पप्पा बी विदेशमध्ये गेलते, मी बी
म्हणजे थोडक्यात पप्पांना सुद्धा तुझ्यामुळं विदेशात जायला मिळालं.
हां हां, असंच.
वा वा, छान.
तर तिथे खूप थंडी होती, तर ते अवघड झालं थोडं, ते आहे, पण वातावरण चांगलं होतं.
का तिथले अनुभव कसे आले त्या देशाचे तुझ्यासोबत किंवा एकंदरीतच खेळाडूंसोबतचे?
मी मी बाहेर गेलतोच नाही, लय थंडी होती म्हणून गेलोच नाही.
<laughs> बर.
तिकडचे खेळाडू आहे, स्ट्रॉंग आहे, अजून त्यांची प्रॅक्टिस होत राहते. त्यांची प्रॅक्टिस होत राहते, कंटिन्युअस ते खेळत राहतात. त्यांचा पुन्हा एक ग्रुप आहे 6 मुलांचा, एक तर त्यांचं आहे ते बेनिफिट आहे.
आता पुरस्कार मिळाला तुला, हे जे ट्रॉफी मिळाली, ह्याचं कसं स्वरूप होतं, काय काय होतं त्याच्यासोबत, तुला काय काय मिळालं?
मेडल, मला सर्टिफिकेट मिळाला डिप्लोमाचं, अजून ट्रॉफी.
तर आता ह्या ह्या ट्रॉफीचा तुला भविष्यात काही फायदा आहे का किंवा पुढे? हां,
सर्टिफिकेट तर आहे, पण बघू आता.
आहे. मग आता पुढे काय ठरवलंस मग आता?
माझं पुढे पहिले BCom करायचं, मग MBA नाही तर लॉमधून काहीतरी एक चूज करेन मी.
तर सगळे हे त्या दिव्यांगावर मात करत एक जगत जेत्यासारखं तू आंतरराष्ट्रीय खेळ खेळून आलास, शिक्षणही घेतोस, MBA करायचं म्हणतोस, लॉ करायचं म्हणतोस.
हं, हं,
आता नवीन पिढीला काय सांगशील, जे तुझे मित्र असतील, जे तुझ्यासोबत chess खेळत होते, बुद्धिबळ खेळत होते, त्या तुझ्या तरुण पिढीला, तुझ्या समवयस्क मित्रांना तू काय सांगशील?
हं,
कारण आता तू एक आयडल झाल्यासारखा झालास दिव्यांगावर मात केल्यामुळं.
हं,
म्हणजे तू दिव्यांग नाही राहिलेलास, आम्ही दिव्यांग झालो तुझ्यासोबत, आमच्यात काहीतरी कमी आहे, पण तू ते अचिव्हमेंट केलीस, तू सक्सेस झालास.
हं, हं, हं.
तर काय सांगशील आम्हाला, काय सल्ला देशील?
की नवीन-नवीन गोष्टी ट्राय करा. समजा एक गोष्ट नाही जमत आहे, समजा तुम्हाला अभ्यास नाही जमत आहे, तर दुसरं काही ट्राय करा. चित्रकला ट्राय.
लुडो खेळा चालेल का?
नाही, लुडो नाही.
<laughs> रम्मी?
लुडो, रमी. हां, दुसरी गोष्ट हेच आहे की लवकर पैसा कमाईच्या मागे नका जाऊ. हे लुडो, रमी तुम्हाला डुबवेलच एक दिवस ना एक दिवशी. तो पैसा टिकणार नाही.
तुला खेळा वाटला नाही कधी लुडो रम्मी? का बरं?
एवढा chessच भरला आहे, अजून डोक्याला ताण का घेऊ अजून 2-3 दिवस?
<laughs> बरं, काय सांगशील मित्रांना तुझ्या?
की नवीन-नवीन गोष्टी ट्राय करा. चित्रकला, स्पोर्ट्स, म्युझिक, गणित, सगळं आहे जगात खूप काही आहे. फक्त एकच फील्डमध्ये नका राहू. ट्राय करत राहा वेगळं वेगळं काही ना काही.
हा होता आदित्य घुले, ज्यानं बुद्धिबळामध्ये एक प्रावीण्य मिळवलेलं आहे आणि तसंच आपल्या मित्रांनाही सल्ला दिला आहे की एकावरच अवलंबून राहू नका आणि झटपट पैसा कमवण्याच्या मार्गाला लागू नका. हा महत्त्वाचा संदेश दिलेला आहे. आदित्य, तू आमच्या EDTV सोबत बोललास त्याबद्दल तुझे खूप खूप आभार. आणि तरुण पिढीला जो संदेश दिला तो निश्चितच मोलाचा आहे की मोबाईलपासून दूर राहा, लुडोपासून दूर राहा, मोबाईलपासून दूर राहा, लुडोपासून दूर राहा, रमीपासून दूर राहा.
नाही, मोबाईल नाही, मोबाईलहून दूर नका राहू.
बरं,
त्याचे दुष्परिणाम दूर राहा असं मला.
हां, मोबाईल <laughs> अगदी बरोबर. खरोखरच कौतुक करावं ह्यालाच म्हणतात बुद्धिमत्ता. ज्या बुद्धिबळाच्या जोरावर तो आलाय ती बुद्धीची चुणूक त्यानं ती आपल्याला दाखवलेली आहे. निश्चितच मोबाईलचा फायदा घ्या, त्याचा दुरुपयोग करू नका असं त्याचं म्हणणं आहे. तू आमच्यासोबत बोललास त्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद.